मर्यादा म्हणजे बंधन नाही, ती एक सुंदर चौकट आहे जी आपल्याला योग्य मार्गावर ठेवते. राग, भाषा, नाती या सगळ्यावर मर्यादा ठेवली तर ते अजून सुंदर होतात. मर्यादा म्हणजे संस्कार. ज्याच्या वागण्यात मर्यादा असते त्याच्या बोलण्यातही संस्कार दिसतात. संस्कार महाग नाहीत, पण ज्याच्याकडे असतात तो मात्र अमूल्य असतो. मर्यादा म्हणजे यशाचं पहिलं पाऊल. तुम्हाला यश हवं आहे तर सगळ्यात आधी मर्यादा पाळा. पहिली गोष्ट मर्यादा. वेळेची मर्यादा, भाषेची मर्यादा आणि वागणुकीची मर्यादा. उगाच बोललेले शब्द आणि वाया घालवलेला वेळ कधीच परत येत नाही. मर्यादा म्हणजे आदर. मोठेपणा वयाने येत नाही, तर मोठेपणा येतो मर्यादेमुळे. ज्याचा स्वतःवर कंट्रोल आहे त्याचा जग आदर करतं. शेवटी मर्यादा तुटली की नाती तुटतात. कधीकधी नाती खराब होत नाहीत, नात्यामधली मर्यादा खराब होते. जास्त बोलणे, जास्त अपेक्षा, जास्त हस्तक्षेप यामुळे प्रेम नाही तर अंतर वाढतं. नाती टिकवायची असतील तर मर्यादा पाळली पाहिजेत. लोक म्हणतात मर्यादेत राहून काही होत नाही, पण इतिहास सांगतो, मोठे तेच झाले ज्यांनी स्वतःवर नियंत्रण ठेवले. मर्यादा माणसाला सीमित करत नाही, तर त्याला अनोखा बनवते. मर्यादेत राहणं म्हणजे स्वतःला कमी करणं नाही, तर स्वतःला उंचीवर नेण्याचा मार्ग आहे. जर तुम्हालाही असेच विचारपूर्वक आणि प्रेरणादायी व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा.